पण चहासोबत नाश्ता काय करायचा खूप मोठा प्रश्न असतो, कारण डेली तोच उपमा, तोच तेच पोहे. सो बघूयात थोडंसं बिस्किट वगैरे काय आहे का. आपला चहा रेडी आहे आणि मी इथे चिवडा घेतलेला आहे, कुरमुरा चिवडा आहे. ही बिस्किट आहे फिफ्टी फिफ्टीची, पण ही जिरावाली बिस्किट्स आहेत, ह्याच्यामध्ये जिरा आहे आतमध्ये. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी आपला नवीन ब्लॉग येतोय, नवीन व्हिडिओ बनवते मी, कारण की त्याचं कारण तसंच आहे. तुम्हाला मी शेअर केलेलं आहे, सांगितलेलं आहे खूप वेळा की मला लाँग व्हिडिओ बनवताना काय प्रॉब्लेम होतो आहे आणि का होत नाही आहेत माझ्याकडनं लाँग व्हिडिओ. पण जसं मला पॉसिबल होतं आहे तसं मी ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करते आहे. सो आजची सकाळ ही आपली अशी झालेली आहे. सकाळी उठली, फ्रेश वगैरे झाली, देवपूजा वगैरे झालेली आहे. पण म्हणतात ना, हे म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर कुठला ऋतू आहे आज चालू हेच कळत नाही आहे. कारण की ज्यावेळी मी शाळेमध्ये होते किंवा कॉलेजमध्ये असताना ना, आपल्याला माहिती आहे की ऋतू कधी चालू होतात, की फेब्रुवारीपासून आपला म्हणजे उन्हाळा चालू होतो आणि जूननंतर पावसाळा चालू होतो आणि ऑगस्ट सप्टेंबरला थंडी पडायला सुरुवात होते. पण इथे काहीतरी वेगळंच चालू आहे. मी म्हणजे मी एवढ्या वर्षामध्ये माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा असा मे महिन्यामध्ये एवढा पाऊस पडताना बघते आहे. आणि ते पण म्हणजे वादळ, जोरजोरात विजा कडकतात आहेत, ढगावर ढग पडतात आहेत, एवढा आवाज होतो आहे, एवढा जोरजोरात असा पाऊस, म्हणजे जून जुलैला जसा असा खूप असा जोरात पाऊस पडतो ना, असा पाऊस पडतो आहे. म्हणजे हेच कळत नाही की हा कुठला ऋतू चालू आहे. आणि आत्ताच्या पिढीला आपण काय सांगायचं, म्हणजे उन्हाळा कधीपासून चालू होतो, हिवाळा कधीपासून चालू होतो, पावसाळा कधीपासून चालू होतो, हेच कळत नाही आहे. त्यामुळे एवढं डिफिकल्ट झालं आहे ना आत्ताच्या काळामध्ये, म्हणजे एवढं क्लायमेट चेंज होत चाललेलं आहे, वातावरण चेंज होत चाललेलं आहे. कधी पावसाळा चालू होईल, कधी उन्हाळा चालू होईल, कधी हिवाळा चालू होईल ना, काहीही कळत नाही. त्यामुळे हे पण कळत नाही की आताच्या पिढीला आपण सांगायचं कधी, कधीपासून उन्हाळा, पावसाळा, हिवाळा चालू होतोय. आणि तुम्हाला मी दाखवते आता सकाळी केवढा जोरात पाऊस पडत होता ते मी तुम्हाला पुढे दाखवते. पण आत्ता जरा शांत झालेला आहे पाऊस. बघा आत्ताचं वातावरण कसं झालेलं आहे बघा.
ढग बघा अजून भरलेले आहेत. ढग अजून म्हणजे असं क्लिअर नाही झालेले आहेत. आणि सगळीकडे बघा, ह्या ग्रिलवरती बघा केवढं पाणी पडलेलं आहे, दिसतंय तुम्हाला. म्हणजे ठीक आहे, केव्हा तरी थोडासा पाऊस पडलाय, आलाय गेलाय, म्हणजे पाऊस अजून पण चालू आहे. तुम्हाला दिसत असेल तर बारीक बारीक पाऊस पडतोच आहे. बघा, तुम्हाला खाली दाखवते, खाली कळेल तुम्हाला. मी झूम करते थोडंसं. हे बघा, कबूतर आहे इथे फिरतात आहेत. पाऊस पडतोच आहे अजून. सगळं वातावरण. आणि ना माझ्या समोर बघा शेती आहे. हे बघा, इथे एवढं पाणी भरलेलं आहे. इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. हे बघा, इथे किती पाणी भरलेलं आहे, भरपूर पाणी भरलेलं आहे. एवढा पाऊस पडलाय. म्हणजे पुढे शेत आहे आणि इकडे उजव्या साईडला कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, बिल्डिंगचं काम चालू आहे. तर तिथे किती पाणी भरलेलं आहे बघा तुम्ही, खूप पाणी भरलेलं आहे. म्हणजे एवढा पाऊस आज पडलेला आहे आपल्याकडे आणि कॉन्स्टंट सकाळपासून पाऊस हा चालू आहे. बघा माझी झाडं थोडीशी फुलाला लागली आहेत. आज दोन तीन दिवस झाले, म्हणजे इथे ना झाडाला माझ्या फूल आलेलं आहे. पडलं वाटतं फूल, हम्म पडलं खाली. हे बघा, हा वाव, सुंदर अशी मी सगळी फुलं काढून घेते आता आणि आपण देवाला वाहूया. जवळजवळ चार पाच फुलं आहेत आणि खूप सुंदर सुगंध आहे फुलांचा. जरी ती तगराची असेल तरी त्याचा सुगंध खूप छान आहे. आणि ही वेल माझी इथे कुठे चालली आहे वेल, तिला आज जरा व्यवस्थित करून ठेवली पाहिजे. तुळशीला पण बिया आल्यात, त्या पण काढून थोडंसं, म्हणजे पाऊस मी विचार करत होते, तुम्हाला लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली मी भा झाडं सगळी शिफ्ट केली आहेत. आणि माझ्या मोगऱ्याच्या झाडाला काय झालंय काही कळत नाहीये, ते पूर्ण अख्खं झाडच्या झाड सुकलंय. ते कशामुळे सुकलंय काहीच माहीत नाहीये. हे बघा, पुन्हा पाऊस, जोराचा पाऊस चालू झालेला आहे. सकाळचा जो व्हिडिओ म्हणजे जे सकाळचा जो व्हिडिओ मी काढलेला आहे पावसाचा ना, तो तुम्हाला मी शेअर करते. मला वाटतं आठ साडेआठ नऊच्या टायमाला तो पाऊस पडलेला आणि एवढा जोर जोरात विजा कडकडत होत्या, ढग जोर जोरात आपटत होते. आणि बघा पुन्हा पाऊस चालू झालेला आहे, जोर जोरात पाऊस पडतो आहे. बघा दिसतंय तुम्हाला ना, मी झूम केलंय थोडंसं. खूप जोरात पाऊस पडतोय आहे.
आणि हे बघा, हा मॉर्निंगचा जवळजवळ मला वाटतं पावणे नऊ वाजलेले असतील त्यावेळी हा पाऊस सुरू झालेला होता आणि एवढा मुसळधार पाऊस पडत होता, क-, विजांचा कडकडाट चा-, चालू होता, अ, ढग जोरजोरामध्ये वाजत होते, एवढा जोरामध्ये हा पाऊस पडत होता. तुम्ही आवाज पण बघत असाल आणि तुम्हाला दिसतील पण आता विजा पण चमकतील. हे बघा, एवढा जोर जोरामध्ये विजा चमकत होत्या. एवढा हा पाऊस सकाळी साडेआठ, अ, नऊ वाजता पडलेला होता आणि हा रात्रभर असाच पाऊस चालू आहे. खूप जोराचा पाऊस पडतो आहे. तर, अ, अशा क्लायमेटमध्ये मस्त गार झालेलं आहे आणि क्लायमेट चांगलं. तर अशा क्लायमेटमध्ये असा मस्त गरमागरम जरा अद्रकवाला आपण चहा करूया आणि, अ, फुलं काढले ते आपण देवाला वाहूया फुलं आणि मस्त गरमागरम चहा पिऊया अगोदर. चहासोबत नाश्त्याला आपण काय करता येईल बघूया. तर चला मंडळी, किचनमध्ये जाऊया आपण. हे बघा, इथे पण, अ, मस्त पाऊस पडला, पूर्ण गॅलरी माझी ओली झाली आहे. छान धुतलेली गॅलरी होती, आता मला पुन्हा ती धुवून छान कोरडी करावी लागणार आहे. पण जोरात पाऊस पडल्यावर सगळं पाणी आतमध्ये येतच. आणि श्री उठला आमचा, इथे कार्टून बघतो आहे, कार्टून लावून बसला आहे. हॅलो श्री, कसं वाटतंय तुला? मे महिन्यामध्ये पाऊस पडतो आहे. मे महिन्यामध्ये युजली काय होतं? गरमी, मीन्स समर चालू असतो ना, पण ह्यावेळी पाऊस पडतोय. ठीक आहे, तू चहा पिणार ना? चला आपण गरमागरम चहा बनवूया मग. सो आपण आता किचनमध्ये जाऊया. बघा किती अंधार झालेला आहे किचनमध्ये, पण लाईट लावते मी. आणि ही फुलं आपण आणलेली आहेत ती देवाला वाहूया अगोदर. मस्तपैकी देवाला फुलं वाहिली आहेत मी. दिवा सकाळी लावलेला गेला आहे. किचनची खिडकी माझी ही वेल आहे. हा हा मस्त वातावरण समोर दिसतंय, मस्त क्लायमेट झालेला आहे. मस्त दूध ठेवलंय, दुधाचा चहा बनवूया आपण आज. आणि मी आणि श्री असल्यामुळे आम्ही दोघांपुरताच एवढा चहा आम्हाला बस होईल. सो म्हणून मी थोडासा चहा ठेवलेला आहे, कारण की जर समीर घरी असला की थोडा चहा जास्त लागतो, कारण की त्याला मग दोन वेळा चहा प्यावा लागतो. म्हणून मी ते थोडासा चहा आमच्या दोघांपुरतीच ठेवलेला आहे, कारण की बाहेर पाऊस पडतोय, थंडी आहे, तर चहा तो बनती है. आणि असा थंडीमध्ये गरमागरम असा अद्रकवाला मस्त चहा तर पाहिजेच आपल्याला. चहाला कड येतोय तोपर्यंत आपण थोडंसं अद्रक ठेचून घेऊया, कारण की चहामध्ये अद्रक जर नसेल तर चहा पिण्याची मजा येत नाही. आणि पावसाळ्यामध्ये अद्रकवाला चहा प्यायची म्हणजे मजा पण काहीतरी औरच असते. सो अशा पद्धतीने आता आपण चहा ठेवलेला आहे आणि मस्त गरमागरम आपण चहा बनवूया, पिऊया. आणि म्हणजे जरा सुस्ती पण आपली उडेल मग. पण चहासोबत नाश्ता काय करायचा हा खूप मोठा प्रश्न असतो, कारण डेली तोच उपमा, तोच तेच पोहे. सो बघूया थोडंसं बिस्किट वगैरे काय आहे का, आणि मग दुपारच्या जेवणाची थोडीशी तयारी करूया की आज काय जेवणाला करायचं आहे. म्हणजे दोघंच असल्यावर त्याचं कंटाळा येतं, पण असं काहीतरी चटरपटर मस्त काहीतरी बनवता येईल का ते बघूया. आणि मी काय बनवणार आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. तोपर्यंत आधी आपण चहा पिऊया. सो आपला चहा कडतो आहे तोपर्यंत आपण श्रीला मॅगी बनवूया, कारण श्रीला आज मॅगी खायची आहे. आणि चहा झाला का मी चहासोबत बिस्किट वगैरे खाईन आणि श्रीला मॅगी बनवून देईन, कारण की त्याला खूप भूक लागली आहे. सो पोहे आणि उपमा करेपर्यंत खूप वेळ जाईल, सो हे पटकन होईल. तर चला पटापट आपण मॅगी बनवू. इथे मी कढई ठेवली आणि थोडंसं पाणी टाकते यामध्ये. एकच मॅगी आहे, पटकन होईल. बोलतात ना टू मिनिट्स में रेडी, तसं. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण जे मसाला आहे मॅगीचा तो आपण टाकूया याच्यामध्ये. म्हणजे हे थोडंसं त्यामध्ये काही मटार वगैरे असतात ते शिजले का मग आपण वरतून आपली मॅगी टाकूया. आणि दोन तीन मिनटं कड काढला की आपली मॅगी तयार आहे. छान असा कड आलेला आहे. आता आपण ही जी मॅगी आहे त्याच्यामध्ये ॲड करूया. किंवा तरी मुलांच्या फरमाईश पण पूर्ण केल्या पाहिजेत ना, कारण ते लोक नेहमी तर मी देत नाही श्रीला मॅगी, किंवा तरी जेव्हा मागतो तेव्हाच देते. तर थोडंसं एक पाच मिनटं एक उकळी येऊ दे. थोडंसं त्यामध्ये मी पाणी ॲड करते, जरा सॉफ्ट होईल ती, थोडीशी ग्रेव्ही टाईप पण होईल आणि खायला पण छान लागते मग. अशा पद्धतीने आपली मॅगी पण तयार झालेली आहे. सो आता आपण मॅगी काढून घेऊया आणि आपण नाश्ता करायला बसूया. मी गॅस बंद करते.
तर मंडळी, अशा प्रकारे आपला मॅगी झालेली आहे आणि आता आपण फायनली नाश्ता करायला बसतो आहोत. तर इथे आपला चहा रेडी आहे आणि मी इथे चिवडा घेतलेला आहे, कुरमुऱ्याचा चिवडा आहे. ही बिस्किट आहेत फिफ्टी फिफ्टीचे, पण ही जिरावाले बिस्किट्स आहेत. ह्याच्यामध्ये जिरा आहे आतमध्ये, बघा तुम्हाला दिसत असेल. खूप टेस्टी लागतात. केव्हा तरी असं ठीक आहे, कारण की रोज रोज पण कंटाळा येतो आपल्याला पोहे आणि उपमा खाऊन वगैरे. आणि इथे श्रीसाठी छान अशी मॅगी बनवलेली आहे आणि छान असा बाहेर पाऊस पडतो आहे, बघा तुम्ही, हे बघा मस्त वातावरण झालेलं आहे. आणि ह्या वातावरणामध्ये असं असं गरमागरम चहा, मस्त गरमागरम मॅगी खायला खूप मजा येते. तर मंडळी, पा पावसाचा आस्वाद घेत घेत आम्ही आता नाश्ता करतो आहे आणि ह्या व्हिडिओचा मी एंड इथेच करते आहे. तर मंडळी, तुम्हाला माझा हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटलेला आहे, हा पावसाळा कसा वाटलेला आहे, मला हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या ह्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला माझे जे हे असे छान छान व्हिडिओ जर डेली बघायचे असतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जर हवं असेल डेलीच्या डेली बेसवरती, तर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. म्हणजे माझे जे पण मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुम्हाला येईल. तर चला मंडळी, बाय, पुन्हा भेटूया, बाय.